खाली फोटोमध्ये मूर्ती दिसते, काय वाटतंय, कुणाची असेल, कुठल्या देवाची असेल? कुठल्याच देवाची ही मूर्ती नाही, तर ही मूर्ती आहे बुद्धांची. आणि असं फक्त मी म्हणत नाही, तर तामिळनाडूच्या पुरातत्व विभागाने सुद्धा असाच अहवाल दिला आणि मद्रास उच्च न्यायालयाने सुद्धा हाच निर्णय दिला की ही मूर्ती तथागत बुद्धांची आहे. तामिळनाडूमधील सेलममध्ये थलाईवेट्टी मुनियप्पन नावाचं मंदिर आहे, त्यामधीलच ही मूर्ती आहे आणि ही हजारो वर्षापासून देव म्हणून पूजल्या जात होती. मात्र आता पुरातत्व विभागाच्या अहवालानुसार मद्रास उच्च न्यायालयाने निर्णय दिला की ही बुद्धांची मूर्ती आहे आणि हे मंदिर हिंदूंच्या ताब्यातून लवकरात लवकर काढून घेण्यात यावे. आणि ही फक्त एकच मूर्ती आहे. जर भारताच्या न्यायव्यवस्थेने, भारताच्या पुरातत्व विभागाने अशाच पद्धतीने लक्ष घातलं तर या भारतातील प्रत्येक मूर्ती ही बुद्धाचीच निघेल. बुद्धांच्या या सर्व मूर्त्या येथील बामणभटांनी, येथील धर्माच्या ठेकेदारांनी स्वतःचं पोट भरण्यासाठी, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी, लोकांना मूर्खात काढण्यासाठी त्याला गुलाल शेंदूर लावून पूर्णपणे बदलल्या. मात्र शेवटी त्या सर्व मूर्त्या बुद्धांच्याच आहेत.